हनुमान चालिसा म्हटलं की महाराष्ट्रात राणा कुटुंब हे सर्वांना परिचित आहेच. नवनीत राणा आणि रवी राणा यांनी उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मातोश्री या ठिकाणी जाऊन हनुमान चालिसा पठण केलेलं असेल आणि तेव्हापासून त्यांची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात होताना दिसून येत आहे. नवनीत राणा यांचा लोकसभेला पराभव झाला आणि तेव्हापासूनच त्यांचे पती रवी राणा यांचा या बदनापूर या मतदारसंघामध्ये काय होऊ शकतं याची चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली. याच मतदारसंघाचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, लाईव्ह जनमतमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दोन हजार एकोणवीस साली राणा कुटुंब अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात होतं. रवी राणा हे विधानसभेला तर नवनीत राणा या लोकसभेला निवडून आल्या देखील. अपक्ष असताना त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने पाठिंबा दिला होता. निवडून आल्यानंतर त्यांचा प्रवास हा हिंदुत्वाकडे वळलेला दिसून येतो. भारतीय जनता पार्टीचे सहयोगी पक्ष म्हणूनच त्यांचा कारभार ह्या गेल्या पाच वर्षामध्ये राहिलेला दिसून येतो. तसं पाहिलं तर रवी राणा हे तळागाळापर्यंत लोकांपर्यंत काम करत असलेलं नेतृत्व म्हणून ओळखलं जातं. धान्य असेल, साडी वाटप असेल किंवा ज्यांना कोणाला गरज असेल त्यावेळेला तिथं अवेलेबल होणारं नेतृत्व अशीच त्यांची ओळख या मतदारसंघामध्ये गेली पंधरा वर्ष आहे. पण दोन हजार चोवीसचा विचार करता त्यांना आता कुठंतरी आपला पराभव दिसत आहे का अशी ही चर्चा दिसू लागली. याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीमुळे नवनीत राणा यांचा पराभव झाला आणि तेव्हापासूनच नवनीत राणा आणि रवी राणा या विधानसभेच्या तयारी करताना असताना दिसून येत आहेत. या मतदारसंघामध्ये बच्चू कडू हे त्यांचे प्रतिस्पर्धी मानले जातातच, पण या दोन हजार चोवीस साली राणा कुटुंब हे अपक्ष निवडणूक रिंगणात असतील की भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभे असतील हे पाहावं लागेल. भारतीय जनता पार्टीमधून तुषार भारती हेही निवडणुकीची तयारी करत असताना या मतदारसंघामध्ये दिसून येत आहेत. प्रीती बंड या निवडणूक रिंगणात उतरू शकतात. आता प्रीती बंड यांनी दोन हजार एकोणवीस साली जवळपास चौऱ्याहत्तर हजार नऊशे इतकं मताधिक्य मिळवलं होतं आणि त्यांनी राणांना घामच फोडला होता. सध्या त्याच निवडणूक रिंगणात असू शकतात अशी या मतदारसंघामध्ये चर्चा आहेच. या मतदारसंघामध्ये आणखीन एक फॅक्टर ठरतो तो म्हणजे मुस्लिम मतांचा. जवळपास पन्नास हजार इतकी मुस्लिम मतं या मतदारसंघामध्ये आहेत. आता राणा कुटुंबानं यापूर्वी हिंदुत्वाची घेतलेली भूमिका यामुळे हा एक गठ्ठा मतदान महाविकास आघाडीच्या बाजूने जाऊ शकतो अशी चर्चा आहे. तर एकंदरीत काय, नवनीत राणांप्रमाणेच रवी राणा यांचा पराभव या मतदारसंघामध्ये होऊ शकतो का? महाविकास आघाडी की बच्चू कडू आपला उमेदवार या मतदारसंघामधून निवडून आणतील का? हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.